विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police SSC railway भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. अंगावर खाकी वर्दी परिधान करून पोलीस होण्याचं जे विद्यार्थी स्वप्न बघतायत अशा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. पोलीस महानिरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झालेली आहे आणि आढावा बैठकीमध्ये पोलीस महानिरीक्षकांनी दोन अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आगामी पोलीस भरतीची तयारी करताय तर तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. बघूया आपण या आढावा बैठकीमध्ये नेमके पोलीस महानिरीक्षक यांनी काय सूचना दिल्या आहेत. हे 14/1/2025 परिपत्रक आहे. आता या परिपत्रकामध्ये विषय काय आहे बघा, राज्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबतचा आढावा बैठकीबाबत पोलीस महासंचालक कार्यालयाचे हे परिपत्रक आहे. या ठिकाणी बघा, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पोलीस आयुक्त, सर्व परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस उपमहानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक यांचे दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कायदा व सुव्यवस्थेबाबत आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. आता या आढावा बैठकीमध्ये पोलीस महानिरीक्षकांनी ह्या दोन अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, ज्या की नवीन भरतीबाबत खूप महत्त्वाची सूचना आहे आणि जे विद्यार्थी ऑलरेडी पोलीस झालेले आहेत त्यांच्यासाठी पण एक महत्त्वाची सूचना आहे. आता आपण समजून घेऊया काय आहे त्या दोन सूचना. सगळ्यात पहिली सूचना आहे, नुकत्याच पार पडलेल्या पोलीस भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देऊन तात्काळ हजर करून घ्यावे, तसेच वेळेत हजर न होणाऱ्या उमेदवारांऐवजी नियमानुसार प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती द्यावी. ज्या विद्यार्थ्यांचं पोलीस म्हणून सिलेक्शन झालंय अशा विद्यार्थ्यांना तात्काळ नियुक्तीपत्र द्या असं या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि नियुक्तीपत्र देऊन त्या विद्यार्थ्यांना, त्या पोलिसांना हजर करून घ्या आणि दिलेल्या वेळेमध्ये जे पोलीस हजर होणार नाहीत त्यांच्याऐवजी मग वेटिंग लिस्टमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांना हजर करून घ्या, अशी सूचना पोलीस महानिरीक्षकांनी दिलेली आहे. आणि आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची सूचना, जे विद्यार्थी नव्यानं पोलीस भरतीची तयारी करतायत किंवा ज्या विद्यार्थ्यांचं पाठीमागे थोड्या मार्कांहून राहून गेले अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. बघा काय म्हटलंय, आगामी पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करायची असल्याने घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीतील रिक्त पदांची गणना करून त्याबाबतची माहिती अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करावी. आता पोलीस महानिरीक्षक स्पष्टपणे म्हणतायत की आता नवीन पोलीस भरती सुद्धा करायची आहे, त्यामुळे सर्व घटक प्रमुखांनी त्यांच्या अखत्यारीतील रिक्त पदांची गणना करायची आहे आणि त्याबाबतचा अहवाल त्यांच्याकडे पोलीस भरती जबाबदारी आहे असे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांना सादर करायचा आहे. आता पुढे काय म्हटले बघा, याकरता बिंदू नामावली अद्ययावत करणे, पदोन्नतीची प्रक्रिया पूर्ण करणे, अनुकंपा तत्वावरील राखीव पदांची यादी तयार करणे, आंतरजिल्हा बदलीची पदे, प्रतिनियुक्तीवरील पदांचा आढावा घेऊन त्यामुळे रिक्त होणाऱ्या पदांची माहिती घेणे, राज्य राखीव पोलीस बलातील रिक्त पदांचा आढावा घेणे इत्यादी कार्यवाही करून कप्पीकृत आरक्षणानुसार रिक्त पदांची माहिती पाठवायची आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, नवीन पोलीस भरतीच्या दृष्टीने अत्यंत वेगवान हालचाली सुरू झालेल्या आहेत. रिक्त पदांची माहिती देखील मागवलेली आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आता जर तुम्ही ही संधी सोडली तर पुन्हा अशी संधी लवकर येणार नाही. त्यामुळे खूप चांगली संधी आहे पोलीस होण्याचं, खूप चांगली संधी आपल्या सर्वांसमोर आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती.
इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आगामी पोलीस भरतीसाठी एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच 27 जानेवारी 2025 पासून आपण चालू करत आहोत. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे या बॅच सोबत तुम्हाला पोलीस भरतीसाठी लागणारी सर्व उपयुक्त पुस्तकं फ्रीमध्ये मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना रेकॉर्डेड बॅच हवी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त 999 रुपयामध्ये आपली ही एक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये किरण पाटील सर असतील, बापू गायकवाड सर असतील, अमोल गाडेकर सर, विजय शेळके सर, योगेश बोबडे सर, मी स्वतः सागर हांगे या सर्व शिक्षकांनी शिकवलेलं आहे. तेव्हा नक्कीच तुम्हाला या दोन्ही बॅचचा खूप चांगला फायदा होईल. इथून मागे देखील पोलीस भरतीसाठी अनेक विद्यार्थ्यांना आपल्या बॅचचा फायदा झालेला आहे. इथून पुढे सुद्धा सर्व जे जे विद्यार्थी पोलीस भरती करतायत अशा सर्व विद्यार्थ्यांना या बॅचेसचा नक्की फायदा होईल. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचं पोलीस भरती, SSC railway भरतीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.